नमस्कार, Tejal Marathi Recipeमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपल्याला हिरव्या मिरचीची शेंगदाण्याची चटणी बनवायची आहे. त्यासाठी इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, 7-8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरचीचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता. इथं 10-12 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, चवीनुसार मीठ आणि एक छोटा चमचा जिरे घेतलेले आहेत. आता आपल्याला हे सगळं साहित्य भाजून घ्यायचे. इथं गॅसवरती मी तवा ठेवलाय. आता आपल्याला अगोदर शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे आपल्याला मीडियम गॅसवरती भाजायचे आणि थोडंसं तेल पण टाकायचे शेंगदाणे भाजताना. एकदम खमंग असे आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे छान असे खमंग भाजले तर चटणी पण खूप छान अशी लागते. त्यामुळे शेंगदाणे भाजताना मीडियम गॅसवरतीच भाजायचे. इथं शेंगदाणे एकदम छान खमंग असे भाजलेले आहेत, पाहू शकता. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपल्याला हिरवी मिरची भाजून घ्यायची. तेल टाकायचे थोडंसं आणि छान अशी हिरवी मिरची आपल्याला भाजून घ्यायची. हिरवी मिरची इथं छान अशी भाजलेली आहे. याच्यामध्येच आपल्याला लसूण पाकळ्या टाकायचे, जिरे टाकायचे आणि कोथिंबीर टाकायची, मीठ टाकायचे आणि मीडियम गॅसवरती आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचे. तेल टाकायचे थोडंसं. सगळं छान असं भाजून घेतलेलं आहे. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊ. आता हे सगळं भाजलेलं साहित्य आपल्याला खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे किंवा तुम्ही मिक्सरलाही फिरवून घेऊ शकता. इथं अगोदर मी हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि कोथिंबीर टाकते. अगोदर आपल्याला हे कुटून घ्यायचंय छान असं.
इथं मी हिरव्या मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला आहे, पाहू शकता. जास्त बारीक नाही केलेला, आबडधोबडच ठेचून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणे टाकायचे. शेंगदाणे आपल्याला छान असे कुटून घ्यायचे, जास्त बारीक करायचे नाही. आता इथे एकदम छान अशी शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. शेंगदाणे इथं मी जास्त बारीक केलेले नाही, अशा प्रकारे थोडेसे मोठे मोठेच ठेवलेले आहेत. आपण इथं सगळं साहित्य एकदम छान असं भाजून घेतलं होतं, त्यामुळे chutney परतून घ्यायची गरज नाहीये. तुम्ही chutney बनवल्यानंतर परतूनही घेऊ शकता थोडंसं तेल टाकून. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. तुम्ही इथं शेंगदाणे भाजल्यानंतर शेंगदाण्याचं साल काढूनही chutney बनवू शकता. आता आपण ही प्लेटमध्ये काढून पाहू शकता, एकदम छान अशी इथं शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. तुम्ही ही chutney डाळ भातासोबत बनवू शकता किंवा अशीही ज्वारीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. खूप छान लागते आणि एकदम झटपट होते, नक्की ट्राय करा. तर तुम्हाला झटपट शेंगदाण्याची चटणीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.